नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking of Youth, विचार युवकांची. सध्या आम्ही नागेवचा कामन ज्या खंडीपाडा परिसरात उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकता आमच्या उप आमच्या बरोबर हे सर्व इकडचे आदिवासी शेतकरी आहे आणि त्यांचा एक मोठा आरोप आहे का त्यांची जी जागा आहे ते सध्या कोण इतर व्यक्ती त्यांची जागा हडपण्याचं काम करत आहे. पर पूर्ण प्रकरण काय आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि काय विषय आपण काय सांगणार. सर, आपलं नाव सांगा पहिला आणि काय काय घडलं तुमच्याबरोबर,
माझा जगन रामजी लोखंडे, अ, सर्वे नंबर माझा तेवीस पंधरा. हे माझ्याबरोबर झालं आहे नागेश अ, धनशिवर लोखंडे याच्याकडून मी तीस लाख रुपये कर्ज काढलेला.
काय झालंय तुमच्याबरोबर? हे कोण आहे नागेश घनश्वर लोखंडे?
तो तो माझा भावाचा मुलगा आहे मुलगा आहे.
भावाचा मुलगा आहे. तीस लाख रुपये कशा संदर्भात तुम्ही काढलेला,
हे माझ्या आईचे तब्येतासाठी घेतलेले मी तीस लाख रुपये.
कधी घेतलेले?
हे झालं त्याला तीन चार वर्ष झाले.
तीन चार वर्ष अगोदर आईची तब्येत खराब होती म्हणून त्याच्या कर्ज स्वरूपात काढले.
हा, कर्ज ते पण घेतले.
तर आता त्यांचं म्हणणं काय?
म्हणणं बोलते माझे म्हणजे खोटा खोटा पेपर बनवलं त्यांनी जमिनीचं, अ, जमिनीचं बोलते का माना जमीन आता तू माना जमीन दे बोलते.
कसला पेपर? जमिनीचा.
खोटं खोटं सहीन बिहीन घेतल्या, पेपर बनवलं अ, ना मग ते
हां, पण जेव्हा सही तुम्ही करत होते तुम्ही पेपर वाचला नव्हता का?
नाही माना मग काय असं काही समजलंच नाही. खोट्या खोट्या सहीन सगळ्या घेतल्या का तर मी शाळेत गेलोच नाही, अजिबात नाही, वाचता चालत नाही.
शाळेत गेले म्हणून वाचता आला नाही. तर आता त्यांचं पुढचं म्हणणं काय का ती जागा त्यांना हवी आहे
हां, जागा
आणि तुम्हाला जागा विकायची आहे का?
नाही माना आता जागा विकायची नाही. माझा खोटा खोटा सगळा आरोप केला त्यांनी.
अगोदर असा का विषय झालेला का जागा विचाय विकायच्या संदर्भात?
नाही नाही काय नाही काय नाही, काहीच नाही.
काय नाही. तर तुम्ही फक्त तीस लाख रुपये त्याच्या आईच्या उपचारासाठी घेतले आणि त्या आता तुम्ही ते त्यांना परत करणार आहे का?
उपचारासारखं. हां, म्हणजे तो नागेश आहे, तो आपल्या मुस्ताकभाई आहे, त्याचे ऑफिसमध्ये काम करतो आहे.
हं.
त्याचे नावाशी मुस्ताकभाईनी पेपर बनवलं. माना बोलतोय का जा घेऊन सह्या घे, अ, नाही त्यांनी घेतल्या तर मग रस्ता आपले त्याचा बंद करून टाकू असा माना धमकी देत आहे. पोलिसा बिलिसा येतात नाही हे हे करतं. मी कुठं काय हे केले नाही, त्यांच्यावर केस बीस केलेलं नाही, पण जुल्म माझ्या घरी पोलीस आहेत आणि माझ्या पोरांना दमदाटी करून जात.
कुठून आलेले पोलीस?
अ, डोंगरीपाडा पोलीस स्टेशन कामनचे.
डोंगरीपाडा कामांचे. तर आता ते मुस्ताक बाईचं तुम्ही नाव घेतलेलं आहे, ते नेमकं कोण आहे?
हे मुस्ताकभाई इथूनचाच आहे.
इथलंच आहे.
हा, इथूनचा नाही म्हणजे बाहेरचा आहे, पण इथंच राहते, त्याचा ऑफिस आहे इकडे खंडीपाड्याला.
ते काम काय करतात?
कोणते एक गाले बिले बांधतात.
अनधिकृत गाळे बांधकाम करतात.
हां, गाले बिले बांधतात ते. आता माझी तीस गुंठ पण जागा त्याही हडपली
तीस गुंठी जागा कोणी हडपलेली?
त्याहीच नाग्यानी.
नाग्यानी, तुमच्या भावानी.
हा, पूर्ण त्याच्यानं. हा, माझ्या भावानी सगळ्या भाऊ लोक दमदाटी करून, त्याच्यामुळे मी एकटाच पडतो, त्याच्यामुळे मी काय बोललो नाही.
तर आता तुमची जागा सहा एकर आहे एकूण आणि ते तुम्हाला विकायची नाहीये असं तुमचं म्हणणं आहे आणि तुम्ही त्या जागेवरती शेती करतात आणि आजही शेती करतात का?
हां, नाही विकायची म्हणणं आहे. शेती करणं, शेती हाच आपण शेतीच चालू आहे, शेतीच चालू आहे.
शेतीच चालू आहे. तर जे तुमच्या भावाने तुमच्या बरोबर केलं खोट्या सही ते योग्य आहे का? कारण की त्या वाउचरमध्ये किती रुपयाची रक्कम आहे?
नाही नाही नाही, तरी एक करोडची वरती आहे. त्याच्यावर असं टाकलेलं अजिबात नाही.
तर तुम्ही एक एक करोड घेतले का?
घेतला असतं तुम्ही घर तरी बांधला असता.
पण त्यांनी तर असं सादर केलेलं आहे की तुम्ही प्रत्येक वाउचरवरती तुमची सही घेतलेली
माझी सहीन घेतलेला आहे, माझी शेतावर आलेला दमदाटी करून हे साक्षीदार पण आणि त्यांच्या साक्षीदारां पूर्ण पूर्ण म्हणजे त्याच्यावर पैसे टाकले नाही, असेच माझे सही घेऊन बोलते का काका बोलते दाखवायचं आणि असे करून सही हे करून ऑफिसमध्ये येऊन ना पाच लाख दहा लाख पंधरा लाख वीस लाख असं टाकलं. असं आहे.
आणि तर ट्रान्झॅक्शन ऑनलाईन किती लाखाचं झालेलं आहे?
कोणचा
म्हणजे नागेशने तुम्हाला किती लाख ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला ट्रान्झॅक्शन केलं आईच्या उपचारासाठी?
तीस एक लाख किती झाले तीस.
तीस एक लाख. आणि ते तीस लाख तुम्ही परत केले का तर करणार आहे?
हां, तर मी करणार आहे, मी थोडं थोडं करणार, जसं दिलं तसं पन्नास घे, लाख घे, दोन लाख घे, जसं माझ्याकडे भेटेल तसं मी परत देणार.
कसं करणार तुम्ही? ते पण तुम्ही बँकच्या थ्रूनी करणार.
हात बँकचे बँकचे त्याचे मी चेक देणार.
म्हणजे एक करोड बत्तीस लाखाचा जे व्यवहार आहे ते खोटा आहे.
ते पूर्ण खोटं आहे. ते बघा तुम्ही, त्याच्यावर ते सैन नाही, त्याच्यावर काय नाही, माझी सैन खाली. आता आवडप जर पैसे घेतला तर तुम्ही
तर ह्या सर्व गोष्टीचं जाच पडताल तुम्ही पोलीस प्रशासन किंवा कलेक्टर तहसीलला दिली का?
या मी देणार होतो, पण हे येऊन मला धमकी देतात, माझ्या पोरापालांना धमकी देतात.
हां, कोण धमकी देतोय?
हे नागेश
नागेश धमकी देतोय. काय म्हणताय?
तो बोलतो मी पोलिसांची तुझ्यावर केस करीन, चार चार त्या दहा दहा दाखल करीन, तुला चुकून घेऊन जातील, असं करीन तसं करीन.
चुकून म्हणजे उचलून घेऊन जाणार असं.
हां,
पोलीस सुद्धा त्या सर्व सपोर्ट करत आहे का?
सपोर्ट करतो, नाही तर बोलते रस्ता बंद करीन, मग कुठे जाणार आम्ही असं.
असं कोणाला धमकी दिली नेमका? तुमच्या मुलाला?
हां.
आम्ही त्यांच्या मुलाशी सुद्धा चर्चा करणार आहे, कारण की पोलीस जेव्हा आलेले तेव्हा हे स्वतः नव्हते मालक आणि ते त्यांचा मुलगा होता शेतीवर, त्यांच्याशी आपण चर्चा करणार. काय सांगणार बाळा? नाव सांग पहिला.
विनायक जगन लोखंडे.
पोलीस आलेले तेव्हा तू होता, काय बोलले नेमका पोलिसांनी?
होतो, घरी होतो. हे बोलले जगन लोखंडे बोलते कुठे गेला, बोलते इथंच बोलते राहते का?
हां, अच्छा, मग त्यानंतर काय बोलले?
हा बोलते मी इथंच बोलते राहते असं मी बोललो. बोलले बोलते फादर बोलते कुठे गेलेला, बोलते मी बोललो वाडा कुडूसला गेलेला आहे.
अच्छा, मग काय बोलले?
हे असं बोल.
मग फक्त एवढंच विचाराने गेले?
मग सिग्नेचर माझी घेतली
कशावरती सिग्नेचर घेतली?
पेपरावरती.
पेपरावरती. काय बोलू?
बोलते फादरने बोलते हाजीर बोलते आला, बोलते तुला बोलते आम्ही उचलो असं.
पण कारण काय सांगितलं नाही का? काय फक्त नुसतं धमक्या देऊन पेपरवर सही घेऊन पोलीस घेऊन गेले.
कारण बिरण काय बोललं नाही, निघून गेले, निघून गेले.
कुठून आलेले पोलीस माहिती आहे?
डोंग डोंगरीपाडा डोंगरीपाडा चौकी कामन.
डोंगरीपाडा कामा. तुला भीती वाटते आता?
नाही माना भेटी नाही होत.
भीती नाही वाटत का? तुमची जागा आहे जे वडील सांगितलं, वडिलांनी आम्हाला जे माहिती दिली आहे, सहा एकर जागा तुमचीच आहे का?
आमचीच आहे साहेब.
वडिलांनी कधी पैसे घेतलेले का?
घेतलेले. आज माझी आजी आजी होती, आजी थोडी हॉस्पिटलमध्ये, तर तीस तीस लाख रुपये उचलले.
हां, तीस लाख रुपये उचलले. अच्छा, पण तीस त्यांचं असं म्हणणं आहे की एक करोड बत्तीस लाख रुपये उचलले, हे खरं आहे का?
नाही नाही, खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे.
खोटं आहे ना? बघितलं कशा प्रकारे जेव्हा आदिवासी शिकत नाही हे वर्षानुवर्ष प्रथा आहे आणि सध्या अशा त्यांच्याबरोबर जे उप घडत असतो, कारण की त्यांच्यावरती जे पण फसवणूक होते ते आता इकडचे Palghar जिल्हे ते आदिवासी असतात. शेवटी हा पूर्ण Palghar जिल्हा आदिवासी बहुमूल्य क्षेत्र मानला जातो, पण जशा प्रकारे आदिवासीला लुबाडून त्यांची जागा हडपण्याचं काम कुठले बाहेरचे इतरचे लोक येतात किंवा इतर लोक त्यांचं करतात ते बघण्यासारखं असतो. पण आता मोठा प्रश्नचिन्ह आहे का जे आपलं रे तहसीलदार हे जेव्हा तहसीलदारकडे गेले का नाही गेले आपण त्याची विचार करायची पोस्ट करू, पण तहसीलदारांनी ह्याच्यावरती काय भूमिका घेणार आहे ते पण बघण्यासारखं असेल. कारण की पोलीस प्रशासन या गरीब लोकांची यांची जागा असताना ते यांच्या साईडने नाही, जे अनधिकृतपणे कामं करतात त्यांचे साथ देऊन असे आदिवासी जे इकडचे भूमिपुत्र आहेत त्यांना भीती दि- निर्माण करते आणि त्यांना सांगण्यात येते का तुमची जागा खोटे खोटे तुम्ही पैसे उचलले, त्याच्या जागा तुम्ही नाही दिली तर आम्ही तुमच्यावरती नक्कीच कारवाई करणार, असं यांचं म्हणणं आहे. आपण ते पण विचारून घेऊ. तुम्ही तहसीलदारला गेलेले का?
हां, तहसीलदारला गेलेलो.
तहसीलदारचं काय म्हणणं होतं?
म्हणणं आहे म्हणा आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे.
हं.
पण तहसीलदारांनी काय सांगितलं?
काहीच नाही अजून पेपरावर काही या नाही दिलेलं आहे.
पण जागा तुमची, तुम्ही त्यांच्यासमोर प्रत्येक समोर सांगितलेलं का माझी जागा आहे, मी जागा विकणार नाही?
हं. नाही नाही, मी बोललो ना. बोलले बोलले.
बोलले तर तहसीलदारांनी काय सांगितलं?
काय अजून जबाब नाही आलेला.
जबाब नाही दिला.
नाही.
तर असं का होतं? म्हणजे तुमची जागा तुम्हीच नाही विकणार, तहसीलदार वेळ का घेतोय?
आता काय त्यांनाच माहिती असेल, इकून दबाव पण जात असेल.
दबाव जातोय.
हं.
बघितलं म्हणजे शेवटी तहसीलदार, कलेक्टर आणि हे सर्व मिलीभगत असं बोललं गेलं तर बरं होईल, कारण की पोलीस प्रशासन, तहसीलदार आणि कलेक्टर जसे यांची जागा ह्यांना विकायची नाही तर कशा प्रकारचा जाब विचारताय? त्यांना जे स्टेटमेंट ह्यांनी समोर त्यांच्या दिलेलं आहे त्याच्यावरती कारवाई का नाही करत आहे? कोण आहे हा मुस्ताक शाह जो अनधिकृत बा बांधकामाचा बादशाह बोलला जातो? कारण की वसई विरार या क्षेत्रात अनधिकृत बांधकाम कामार परिसरात भरपूर मोठ्या प्रमाणात होतो. त्याचा एक दृश्य उदाहरण, यांची जागा जे सहा एकर आहे त्याच्या बाजूला लागलेली जागा आहे, तिकडे तो स्वतः आता नवीन बांधकाम तो करत आहे आणि ही बाजूची जागा त्याला स्वतः आता पाहिजे, त्यामुळे अशा प्रकारचा कट कारस्थान तो रचत आहे. आता बघण्यासारखं असेल सर्व गोष्टीवरती प्रशासन कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने कारवाई करणार. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.